नमस्कार, Rohini's recipe या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आजचा व्हिडिओ थोडा वेगळा असणार आहे. तर आज मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करत नाही आहे, तर आज मी तुम्हाला एका शॉपमध्ये घेऊन जाणार आहे आणि तुम्ही पाहू शकता या शॉपमध्ये सर्व प्रकारच्या व्हरायटी आहेत. आपल्याला घरामध्ये ज्या आवश्यक वस्तू असतात त्या सर्व इथे उपलब्ध आहेत आणि आपण जे काही घ्याल याच्यावरती आपल्याला खूप छान पद्धतीने इथे डिस्काउंटसुद्धा दिलेला आहे. तुम्ही या शॉपचं इथे नाव पाहू शकता आणि याचा डिटेल ॲड्रेस मी तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि मी ते बऱ्याच वस्तूची तुम्हाला माहिती पण दाखवलेली आहे, त्याची किंमत, त्याची क्वालिटी आणि ते कशा रेटमध्ये देतात हे सुद्धा मी तुम्हाला इथे दाखवलेलं आहे. तर हा सर्व बाहेरचा स्पेस आहे आणि आता तुम्ही आतमध्ये गेल्यानंतर पाहू शकता एकदम सुंदर अशी भांडी आहेत जे की आपल्याला पाहताच घ्यावीशी वाटणारी, मातीची, तांब्याची, पितळेची, स्टीलची, तसेच आपल्याला देव्हाऱ्या समोर लागणारी देवाची सर्व प्रकारची, स्कूलमध्ये मुलांना लागणारी टिफिन, मिक्सर, कुकर, गॅस, म्हणजेच आपल्याला घरामध्ये ज्या ज्या वस्तू लागतात ना त्या सर्व वस्तू या शॉपमध्ये आहेत आणि एकदम डिस्काउंटमध्ये ते आपल्याला देत आहेत. तर या शॉपला तुम्ही एकदा नक्की भेट द्या आणि जेव्हा तुम्ही ह्या शॉपमधील सर्व वस्तू हातात घेऊन पाहाल ना तर तुम्हाला विश्वास बसणार नाही, एवढ्या छान क्वालिटीच्या ह्या वस्तू आहेत आणि त्याही तुम्हाला त्या डिस्काउंटमध्ये देत आहेत. ही सर्वात मोठी गोष्ट आहे. तर मी जेव्हा कधी पण मला काही घ्यायचं असेल ना तेव्हा याच शॉपमध्ये जाऊन घेते. तुम्ही या शॉपला नक्की भेट द्या आणि ह्या सर्व व्हरायटी कशा आहेत ह्या हातामध्ये घेऊन पहा आणि नंतर तुम्ही खरेदी करा. तर इथे पाहू शकता मी ज्या ज्या वस्तू आहेत त्या तुम्हाला इथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आता नंतर आपण याच्यामध्ये प्रत्येक वस्तूची अशी डिटेल प्राईस आणि त्याचा डिस्काउंट किती हे सुद्धा आपण इथे पाहणार आहोत. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर तुम्हाला ही भांडी कशी वाटली आणि तुम्हाला कोणती भांडी घ्यायला आवडतील, तसेच ही भांडी तुम्ही कोणत्या शहरातून पाहताय हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत, रिलेटिव्हसोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला सुद्धा विसरू नका. त्या कुकरच्या किमती सांगा ना काय ते, काय प्राइस येईल याची?
कंपनीचा भाव चोवीसशे साठ रुपये आहे.
हां,
आम्ही तुम्हाला समजा ना त्याच्यामध्ये चारशे रुपये कमी करून देऊ, म्हणजे दोन हजार पन्नासला पडेल.
अच्छा, हां का. आणि बाकी
हा हॉकिन्सचा घ्या.
हां, हा किती लिटरचा असेल?
ठीक आहे. हा हॉकिन्स कंपनीचा कुकर आहे, दीड लिटर आहे आणि याची किंमत आहे बावीसशे पन्नास रुपये कंपनी भाव.
हां हां हां
आपल्याला समजा ना एकवीसशे रुपयाला पडेल.
भांडे घ्यायचे म्हटले तर हे तुम्ही जे खाली ते टाकलेले आहेत, मांडलेले आहेत ना ते भांडे,
यांच्यासारख्या फक्त लहान मोठी साईजवर डिपेंड आहे.
हे अशा हे वजनवरती आहे का?
ते नका आम्ही विकतो ते आणि लाईफ टाईम गॅरंटी देणार.
हां
आणि त्यापेक्षा कास्ट आयर्न तवा घ्या, हे घ्या ना कढाई, हे चांगली आहे.
हां
हे कास्ट आयर्न म्हणजे बिडाची बिडाची कढाई आहे, बिडाची कढाई आहे आणि विथ ग्लास लीड आहे.
बिडाची. हां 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 हां
कंपनीचा भाव पंचवीसशे रुपये आणि आपल्याला समजा ना द दोन हजारला पडेल.
हां दोन हजारला.
हां, कंपनी हॉकिन्स कंपनीचा कढाई आहे, बिडाची कढाई आहे, हॉकिन्स कंपनीची आहे.
अच्छा. हम्म. बिडाची कढाई ना? हम्म.
हा खलबत्ता आहे, ब्लॅक स्टोनचा, ब्लॅक स्टोनचा खलबत्ता आहे.
सातशे वीसला बसेल हा?
चारशे ते कमी करून देऊ आपण.
हां, सातशे वीसचा कितीला भेटेल इथे?
हे आठशे रुपये कंपनीचा भाव आहे, आपल्याला समजा ना साडेपाचशेला मिळेल,
हां हां साडेपाचशेला. आणि
साडेपाचशेला. हा मार्बलचा खलबत्ता आहे, कंपनी भाव आहे त्याचा सहाशे दहा रुपये, आपल्याला पाचशे रुपयाला पडेल.
हां हां पाचशे रुपयाला पडेल.
हां
हां, म्हणजे डिस्काउंट छान देताय तुम्ही.
हां, डि डिस्काउंट चांगला कापून देतो. आणि या स्टेनलेस स्टील, प्युअर स्टेनलेस स्टीलचा आहे, याला ग स्टेनलेस स्टीलचा आहे, पाण्यामध्ये पडलं तरी गंजर लागत नाही त्याला, अजिबात गंज लागत नाही.
स्टेनलेस स्टील. हम्म.
कंपनीचा भाव एक हजार साठ रुपये आहे, आपल्याला समजा ना साडेसातशेला पडेल,
हम्म. एक हजार साठ भाव आहे आणि तुम्ही साडेसातशेला देताय.
पाचशेला देतो तुम्हाला देतो.
अच्छा.
म्हणजे होलसेल भाव ना आम्ही तुम्हाला देतो.
हां हां आणि ते तांब्याचे आहेत ना ते?
तांब्याचं नाही, हे स्टेनलेस स्टीलचं आहे, त्याच्यावरती कोटिंग कॉपर कोटिंग केलेलं आहे.
हं. हां, कॉपरचं कोटिंग आहे.
हा काय आहे स्टेनलेस स्टील संपूर्ण आणि मुक्ती कंपनीचे येणार आहे, मुक्ती कंपनी आयटम आहे आणि ते नऊशे पन्नास रुपये कंपनी भाव आहे, आपल्याला साडेसातशेला पडेल.
हां हां नऊशे पन्नासला आहे. हं. साडेसातशे.
हां,
हं.
ते असा फोटो पाडायचा असा काढून घ्या आता आता.
हं. हां, मस्त आहे. आणि त्याच्यामध्ये साईजनुसार असेल मग ते कमी जास्त.
हा लहान मोठी साईज सर्व आहे.
हां, हा मोठ्या साईजचा आहे ना?
हा तीन फूट आहे.
हं. आणि ते पूर्ण स्टीलमध्ये येतात का?
ते हॅमड पाहिजे, हॅमड आहे मठार, आपण सांगतो मठार,
हं. हां हां हां
ते ठोक्याची जास्त चालते आपल्या.
याचे रेट काय आहे?
आता एक एक हजार मुक्ती कंपनीची आहे ही आणि एक हजार वीस रुपये कंपनीचा भाव आहे आणि आपल्याला साडेसातशेलाही पण पडेल.
हं, हं. एक हजार वीस भाव आहे आणि साडेसातशेला देताय तुम्ही.
हां,
अच्छा.
आणि मुक्ती कंपनीची आहे, ब्रँडेड कंपनी आहे, लाईफ टाईम गॅरंटी येणार.
हां, म्हणजे कंपनी एकदम चांगली आहे. हां.
स्लो ज्युसर म्हणतात, स्लो ज्युसर आहे ना, all fruit juicer, slow juicer आहे.
स्लो ज्युसर.
आणि या कंपनी भाव आहे नऊ हजार नऊशे नव्वद रुपये,
हां,
आपल्याला तुम्हाला आठ हजारला पडेल.
आठ हजारला.
त्याच्यानंतर हा पण एक आहे, हा पण न्यूट्रल ब्रँड आहे, ज्युसरच आहे आपण, ऑल फ्रूट ज्युसर आहे.
तर हा, ह्याची प्राइस काय आहे?
कंपनी भाव चार हजार नऊशे नव्वद रुपये कंपनी भाव आहे. हे हे नाही इकडे नाही, चार हजार नऊशे नव्वद रुपये कंपनी भाव आहे आणि आपल्याला पडेल तीन हजार नऊशेला पडेल.
हां, तुम्ही खोलून दाखवू शकता का?
हो,
आणि ऑनलाईन जर मागवायचं म्हटलं त्याच्यापेक्षा पण एकदम स्वस्तमध्ये हे बसत असेल इथं घ्यायचं म्हटल्यानंतर.
ऑनलाईनच्या भावानं देऊन टाकू. ऑनलाईनचा जे भाव आहे ते चेक करून घ्या, त्या भावात आपण देऊन टाकू.
हां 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 ऑनलाईनला जो भाव आहे त्याच्यामध्येच ना?
हा, त्या त्या भावात देऊन टाकू.
हम्म. आणि हे खूप म्हणजे असं मस्त चालतं, आपल्या हातात घेऊन पाहू शकतो ना आपण.
हो हो,
हां, ऑनलाईनचं आपण पाहू नाही शकणार.
पाहू शकत. हा भाई, हा फोटो घेऊन टाका. हा बरोबरच आहे.
नाही, याच्यामध्ये पण डिस्काउंट आहे का?
हा लाभ लहान सर्व सर्व डिस्काउंट होईल. हे दहा टक्के कापलेले आहेत, त्याच्यावर ट्वेंटी पर्सेंट पाहिजे अजून करून देऊ.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
नऊशे.
दोन.
हा दोन हजार नऊशे तांब्याचा.
आणि किती कमी होईल डिस्काउंट काय?
आपल्याला कमी होऊन समजा ना तो तेवीसशे पर्यंत होऊन जाईल.
हम्म. आणि हे
आणि ही हे हे लय भारी हो.
हा चार हजार आठशे आहे, हा चार हजार पर्यंत होऊन जाईल.
होलसेल भावच ते होते मॅम, म्हणजे काय
नाही, स्टार्ट स्टार्ट केलं का तुम्ही?
चार हजार आठशे.
व्हिडिओच्या वरती येतो होलसेल भाव.
हा चार हजार पर्यंतच आहे, हा चार हजार आठशे.
हम्म. तर काय म्हणलात?
सगळीकडे भेटणार नाही तुम्हाला या आयटम.
अच्छा. हां.
ब्रँडेड आयटम आहे.
सात सौ रुपये.
चारशे पासष्टची आहे.
हम्म.
ही बॉटल आहे पाण्याची, पाचशे ऐंशी रुपयाला.
आणि हे खालचे ताट आहेत ते तांब्या पितळेचे?
एक कास्याचे आहेत, हा साडेसात हजारला सेट जातो एक.
हां हां
हे तांब्याचं आहे, दोन हजार नऊशे पंचवीसला पडेल.
हां.
आणि हा चार हजार आठशेचा आहे, ब्रासचा आहे आणि हेवी क्वालिटीचे आहे.
अच्छा.
त्याच्यात जसं तुम्ही घ्याल तसे त्या हिशोबाने येणार. त्याच्यात लाईट वेट येतात, ते दोन हजारपासून रेंज सुरू होते, ती जवळजवळ सहा हजारपर्यंतचे पण येतात सेट.
हम्म. आणि ॲड्रेस सांगा ना तुमचा.
आपला ॲड्रेस आहे Bhumi steel and home appliances, Jankalyan Nagar, opposite Villabam school, Malad west.
हम्म.